Hey guys, welcome back to my channel. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की मॉर्निंगपासून आफ्टरपर्यंतची आमची जर्नी कशी होती आणि कारमध्ये बसून मी तुम्हाला आमचा संडे प्लॅनही सांगितला होता. सो आजच्या व्हिडिओमध्ये we are finally going to the mall as we promised and finally we are in the mall. इकडे आम्ही लिफ्ट लॉबीमध्ये उभे आहोत.
खाली खाली जायचं ना, ग्राउंडच आहे.
विक्रम, वरती जायचंय ना?
हिरो
तू खालचं का दाबलायस? ए बनी,
सांग मला कुठे आलो? मम्माला सांग कुठे आलो. आम्ही आले मॉलला, मिलेनियम मॉल वाकड.
ये. So here we are in Phoenix Mall and seriously you can see how beautiful this place looks like.
राड. हा, खाली काय करतात रे ते?
So इकडे आलो आहोत आम्ही सेकंड फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरवरनंच दिसतं तुम्हाला प्ले अँड लर्न एरिया आणि ऑब्व्हियसली तिथेच जायचं होतं आम्हाला.
Even show me happy face.
Entry related सगळे पेमेंट्स विक्रम handle करत होता आणि मी मीनव्हाईल इव्हनचे क्यूट मुमेंट्स कॅप्चर करत होते.
Even show me happy face.
इकडे आमचं चालू होतं पिकबू सेक्शन, जिथे मी इव्हनला म्हणत होते की show me your happy faces आणि मग इव्हनला भिंतीवरचे कलर्स दिसले.
Show me happy face.
Okay, so he loves the colours yellow, green, pink and blue.
Green, blue, pink, pink.
तो एकदम कलर्समध्ये खरंच खूप बिझी झाला.
Bunny, Bunny, remove shoes here. Ah?
And if you know Evaan, you know that he loves balls very much. तो डायरेक्टली एंट्री बॉल सेक्शनकडे गेला, जिथे स्लायडिंग, बॉल्स आणि फुल मस्ती होती.
हे किधर? मी येते, चल.
कर जम्प.
चलो, चला. मी हळू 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 हळू.
ए बापरे, धप्पा.
दादूला हॅलो कर, दादूला हॅलो कर ना.
नंतर आम्हाला दिसली स्लायडिंग आणि स्लायडिंग पाहिलं आमचा हसरा चेहरा आणि येस, माझा इनर चाइल्ड पण जागा झाला, म्हणून मी पण स्लाइड केली because fun has no age.
ये, बाय बाय. So Evaan खूप हॅप्पी झालेला आहे इकडे आल्यानंतर. ये, हे माझ्याकडे हा काय काय फेकतोय, सगळे फ्रुट्स आहेत हे. <laughs> ये मँगो. हॅपी हॅपी झाला ना इवन?
इकडे तो म्हणतो फेकतोय. हा, इवन खूप खुश झालाय, खूप दिवसानंतर बाहेर आल्यामुळं एक्साइटमेंट खूप.
सो त्याची एक्साइटमेंट खूप हाय लेवलवरती आहे.
या.
त्याला सगळं बघायचं. आम्ही जे इकडे आलो ना बघायला, त्याला ते सगळं बघायचंय. हे सगळे इवन इवन हे फ्रूट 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 सांग ना.
ए इवन, हे बघ orange
ए orange, Evaan, Evaan show me.
orange orange apple दाखव मम्माला ऍपल.
हे बघ, हे pineapple, pineapple. Where is orange? Where is orange Evaan?
माझ्याकडे
कुठे? शो मी. बास्केट फुल केलेली आहे सगळ्या फ्रुट्सने. ओके, तो आता फ्रुट्स वन बाय वन फेकतोय. हो की नाही इवान?
मला वॉटरमेलन
ओके,
येस, मला वॉटरमेलन.
मम्मा हे एकच साईडला हे घे.
येस, हे ऍपल. ये
ये ऍपल.
नंतर आम्ही थ्रोईंग Games केल्यानंतर आम्ही खरंच खूप थकलो, म्हणून गेलो म्युझिकल सेक्शनला. बट जिकडे इवानला बिलकुल इंटरेस्ट नव्हता, सो आम्हाला लवकरच म्युझिकल सेक्शनमधनं बाहेर पडावं लागलं. You know right, कधी कधी किड्सचा हॅपीनेस खरंच खूप सिम्पल थिंग्समध्ये असतो. ना मोठे प्लॅन्स, ना कॉस्टली थिंग्स, थोडा स्पेस, थोडा प्ले आणि भरपूर सारं प्रेम. इव्हनचा हसरा चेहरा पाहिलं ना की कळतं त्याच्यासाठी एक डे आऊट नाही, हा एक मेमरी आहे. आमच्यासाठी थकवणारा डे असू शकतो, पण त्याच्यासाठी एक मॅजिकल चाइल्डहुड मोमेंट असते. सो प्लीज तुमच्या मुलांसोबत तुम्ही खरंच खूप एन्जॉय करत राहा. त्यांना बाहेर फिरायला घेऊन जात जा. त्यांना खरंच खूप छान वाटतं आणि आपल्याला त्यांचा हॅपी फेस पाहून आपल्यालाही छान वाटतं. इकडे प्ले अँड लर्नमध्ये इतके सारे ऑप्शन होते की इवानी कन्फ्यूज झाला, आता we need to go where.
Even bye. Evaan, तुझ्या गाडीमध्ये मागे फ्रुट्स पण आहेत. इवन, तुझ्या गाडीमध्ये मागे फ्रुट्स आहेत. फ्रुट्स आहेत, हो फ्रुट्स आहेत.
So car drive करत असताना आम्हाला दिसलं basketball section. So basketball section बघितल्यावर आमचं मन कुठे कारमध्ये थांबतंय, म्हणून आम्ही गेलो jumping सेक्शनला. कधी इकडे कधी तिकडे, तो पूर्णपणे त्या मुमेंटमध्येच होता आणि आम्ही त्याच्या मागे फिरत होतो. विक्रम त्याच्यासोबत बास्केटबॉल प्ले करत होता, त्याला गाईड करत होता आणि शॉट्स ट्राय करायला हेल्प करत होता.
कर जम्प.
मी इकडे बाजूला उभी राहून मस्त सगळं काही कॅप्चर करत होते, कारण हेच मुमेंट्स असतात जे आपल्याला कॅप्चर करायला सांगतात आणि ते त्यांनाही मेमरीफुल राहतात. मध्येच थोडंसं बास्केटबॉल स्वतः मी बी ट्राय केला, कारण तो सेक्शन म्हणजे क्वाईट लाफ्टर मुमेंट आणि सिम्पल family time होता.
ये नो. ए इवान.
सो इवन आणि विक्रम बास्केटबॉल ट्राय करत होते, मलाही बास्केटबॉल ट्राय करण्याची इच्छा झाली.
ए
शॉट ट्राय केला, पण खरंच परफेक्ट नव्हता, पण त्या हसण्यातही खूप समाधान होतं. त्या सेक्शनमध्ये मी फक्त मॉम नव्हते, मी एक प्लेचा एक भागही होते.
सो हे आहेत म्हणजे दोन बॉईज, वन अँड टू.
आता बास्केटबॉल झाल्यानंतर इव्हन वॉज लाईक, चला आता आपण कुठेतरी दुसरीकडे जाऊया. मग आम्ही गेलो एका पेट हॉस्पिटलमध्ये, जिकडे होता डॉक्टर इव्हन, जो की एक रेडी होता. चेकअप पण माझाच झाला, पेशंटही मीच होते.
ए आधी हा कोण? Now it's dad is turn. <laughs> पेटच्या हॉस्पिटलमध्ये डॅडूचा टर्न आहे आता. <laughs>
औषध द्या, औषध द्या. हे हे पाहिलं का?
हॅलो डॉक्टर.
Evaan हे बघ.
डॅडू आमचं ओव्हर ऍक्टिंगचे दुकान.
हे काय कट करतो?
हॅलो
नको कट नको करू. काय कट करतो?
मी ॲक्च्युली प्ले अँड लर्नला घेऊन आली आहे इव्हनला, बट इकडे विक्रमही खूपच एन्जॉय करत. सो आता आलो आहे आम्ही वॉटर सेक्शनला, जिथे इव्हनला एक छोटासा रेनकोट घालायला दिला आणि तो रेनकोट घातलेला हा छोटा एक्सप्लोरर पाण्यात हात घालून बॉल्स फिरवताना त्याची एक्साइटमेंट खरंच खूप क्लिअर दिसत होती. मीही त्याच्यासोबत वाकून प्रत्येक मुमेंट एन्जॉय करत होती. त्याचं हसणं आणि हे लिटल मुमेंट्स प्राइसलेस होते. So again here we move to new section.
Even डॅडूला, बनी डॅडूला आईस्क्रीम. एक मिनिट आल्या.
सो इकडे बघा तुम्ही, इवन काहीतरी इकडे भाजी बनवण्याचा ट्राय करत आहे. माहिती नाही काय बनवते, पण काहीतरी ट्राय कर.
इवान झाली भाजी? इवान दे ना, भाजी झाली असेल तर दे डिश. इवान डिश मध्ये भाजी दे.
पिलू हा ट्राय दे डॅडूला. हे बघ, हा ट्राय दे डॅडूला.
इवान हे दे मला, हे दे मला. बस बस तेवढं. Thank you chef, thank you so much. Wow, I yeah really hot coffee, hot chocolate, awesome.
Are you excited Vikram? Ice cream
What is this? This is
ते दे ना, ते दे ना मला. इवन हे बघ,
wow, इवानने काय बनवले हे?
हे आवडलं असं खायचं आपण तुला
सो इतक्या सगळ्या Games नंतर तुम्ही बघत असाल आमचा चेहरा खरंच खूप थकलेला दिसत आहे, पण एनर्जी अजूनही बाकी आहे का तर सो थोडी shopping करायची आहे.
येस, चलो.
मॉलचा एक round, because shopping without a mall round is literally impossible.
पाहिजे फ्राईज. डॅडूला आधी हॅलो बोल मग. आधी आधी फ्राईज फ्राईज.
खरं तर एवढं खेळल्यामुळे इवानलाही खूप भूक लागली होती. सो आम्ही त्याच्यामध्ये थोडीशी shopping केली आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो मॅकडीला. इवानला फ्राईज खायचे होते म्हणून. So after having a fries आम्ही निघालो घरी जायला. So it was really very tired day.
A day spent well with mom and dad. Uh, Evaan is feeling now a bit lazy after playing.
म्हणजे बेबीला आता झालंय थोडस Lazy lazy झालंय माझं बेबी, हो की नाही रे Evaan? How are you feeling? आणि माझं सेकंड बेबी कुठे आहे? माझं boy, second boy. This is my first boy, he is my second boy.
इथे नाही पार्क करून दिलं पाहिजे राव यांनी. इथे नाही पार्क पार्क करून दिलं.
म्हणजे टू टू बॉय जे ते.
सो आता फायनली आम्ही निघालो आहोत घरी. So see you in next video. Till that time, stay happy, stay healthy.